थेट कारवाई, आमदार संग्राम जगतापांचे आदेश, विशाल खैरे व बाली बांगरे उपस्थित. धक्कादायक: 5 वर्ष फोटोसेशन, आता विशाल खैरे, बाली बांगरे, दत्ता गाडळकर उतरले मैदानात. अहिल्यानगरमधील पूर्वीचा प्रभाग क्रमांक 15 आणि आत्ताचा प्रभाग क्रमांक 17 इथल्या ठाकरे गटाच्या शिवसेनेचे 4 नगरसेवक 5 वर्षांपूर्वी निवडून आले होते. पण या 5 वर्षात विकासाऐवजी निष्क्रियतेचीच छाया नागरिकांना सहन करावी लागली. फक्त फोटो सेशनच्या नावाखाली खोटा गाजावाजा झाला, मात्र प्रभागातील मूलभूत कामे पूर्णत्वास गेली नाहीत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मल्हार चौक ते कायनेटिक चौक हा रस्ता. गेली 4 वर्षे हा रस्ता अक्षरशः शेवटचे श्वास घेत होता. खड्ड्यांनी व्यापलेल्या या रस्त्यांमुळे 2 दिवसांपूर्वीच एका निरपराध नागरिकाचा जीव गेला. तरीही नगरसेवक फक्त खडे अंथरण्यापर्यंतच मर्यादित राहिले. संपूर्ण डांबरीकरणाची जबाबदारी घेण्यास कोणीही पुढे आलं नाही. शेवटी नागरिकांच्या तक्रारीनंतर भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये विशाल खैरे, बाली बांगरे, दत्ता खैरे, सतीश खैरे, दत्ता गाडळकर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांनी आमदार संग्राम जगताप यांच्या लक्षात हा प्रश्न आणला. तात्काळ आमदारांनी प्रशासनाला आदेश देत या रस्त्याच्या दुरुस्तीची कामे सुरू केली. 4 वर्षाच्या निष्क्रियतेनंतर नागरिकांना मिळालेला हा दिलासा असला तरी नगरसेवकांच्या अकार्यक्षमतेमुळे या काळात जनतेला किती यातना भोगाव्या लागल्या हा प्रश्न आता थेट लोकांच्या चर्चेत आहे. पुढे या नगरसेवकांना जनता उत्तर देणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
काल जी आम्ही सर्वांनी मिळून पाहणी केली, त्या अनुषंगाने माननीय आमदार श्री संग्राम भैया जगताप यांनी दखल देऊन या त्वरित या कामाला पॅचिंगच्या कामाला सुरुवात केली. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि हे पोखरणा नामक जे व्यक्ती आत्ता 2-3 दिवसापूर्वी एक्सपायर झाली त्या खड्ड्यामुळं, त्यांचे ते बंधू इथं आलेले आहेत, त्यांचे जे हाल आहेत ते आम्हाला सांगत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं ऐकून घ्या त्यांच्याकडून.
आमच्या बंधू इथून पायी चालले होते, पायी होते, तर एक फोर व्हीलरवाल्याने उडवलं त्यांना मंगळवारच्या दिवशी.
नाव सांगून सुरुवात करा. काय
आणि या रस्त्याच्या कामामुळेच असं असेल ना पूर्ण.
तुम्ही रस्ता पूर्ण करण्यासाठी कोणाकडे पाठपुरावा वगैरे केला का किंवा मागे?
मग यांना सांगितलं ना मी असंच झालं म्हणून बंधूला त्यांना.
रस्त्याचं काम पूर्ण होत आहे आता, काय सांगा?
उलट चांगलंच आहे ना रस्त्याचं काम झालं तर. इथून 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 जे आमच्या बंधूला घडलं, पण दुसऱ्यांना पण नको ना तोच त्रास. विक्की महेंद्र पोखरणा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.